आषाढ स्पेशल गरमागरम टमाटा पुरी तयार आहे. आषाढ महिना सुरू झाला, टमाट्याच्या पुऱ्या आहेत त्या कशा करायच्या लगेच व्हिडिओ सुरू करू. एक मध्यम आकाराचा टमाटा कट करून घेतला, दोन लवंगी मिरची, एक साधी मिरची कट करून घेतली. ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि मिक्सरला याची मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. ह्या वाटीच्या प्रमाणात दोन वाटी गव्हाचं पीठ करून घेतलेली टमाट्याची पेस्ट यामध्ये टाकते. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पूड, थोडेसे तीळ, थोडासा ओवा घेतला, तो हातावर चोळून यामध्ये टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम न करता तसंच यामध्ये आपण टाकलं. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. लाटता येईल इतपत कणिक भिजवायची. कणिक भिजवून घेतली, लगेच लाटून घेऊ. घेते. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं. पोळीसारखं याला गोल लाटून घ्यायचं. जास्त जास्त पातळ किंवा जाड अशी पोळी लाटायची नाही, मध्यम जाडीची पोळी लाटायची. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटल्या तरीही चालेल. तेल गरम झालं, पुऱ्या तळून घेऊ. मध्यम आचेवर सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. गॅस बंद केला, पुऱ्या काढून घेतल्या.
ओल्या नारळाची चटणी, लसणाची चटणी यासोबत तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. अशाही खाल्ल्या तरी छान लागतात. दोन ते तीन दिवस ह्या पुऱ्या टिकतात.